जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकांपूर्वीच शिवसेनेचे शिंदे गटात मोठ्या प्रमाणावर विविध पक्षातून पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे इनकमिंग सुरू, विधानसभा क्षेत्रातील काँग्रेस आणि भाजपाला खिंडार, शिवसेनेच्या शिंदे गटात आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रवेश, तर जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीत 90% पेक्षा अधिक पदाधिकारी हे शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचा विश्वास आमदार आमशा पाडवी यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील शिवसेनेच्या शिंदे गटात 500 पेक्षा अधिक भाजपा आणि काँग्रेस पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा प्रवेश. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश, काँग्रेस पक्षाला खिंडार पडले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत धडगाव तालुक्यातील पाडली येथे आयोजित कार्यक्रमात काँग्रेसच्या 500 पेक्षा अधिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या शिवसेनेच्या शिंदे गटात शिवबंधन बांधून प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हा प्रमुख तथा माजी जिल्हा परिषदेचे सभापती गणेश पराडके, धडगाव नगरपरिषदेचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, कात्रीचे सरपंच संदीप वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके, दिनेश खरात, दिनेश वसावे, धीरसिंग वसावे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बघा, जसं एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, आताही ते महायुती म्हणून काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे शिंदे साहेब. पण या मतदारसंघामध्ये कालही पाडली इथे काँग्रेसमधून कार्यकर्त्याने 200पेक्षा जास्ती लोकांनी ते प्रवेश केला आणि आज 500पेक्षा जास्ती भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे लोकांनी प्रवेश केला, कारण त्यांना विश्वास आहे की या भागामध्ये काम करत असताना मी ज्या पद्धतीने लोकांचे काम करतो त्या पद्धतीने लोकांनी एक मोठा विश्वास ठेवला. जे लाडकी बहीण असेल, जे योजना असेल, आज भांडे वाटपाचे कोणतीही योजना असेल, आम्ही प्रभावीपणे राबवतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक येता येता 90% हे शिवसेनेमध्ये माझ्या मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ता होऊन जाईल.